पालघर ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मनसेत असलेला अंतर्गत वाद विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या काही दिवसातच चव्हाट्यावर आला पालघरचे मनसे जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांचे भाऊ अतिश मोरे यांच्यावर पंधरा ते वीस धुंद अवस्थेत असलेल्या गावगुंडाने जीवघेणा हल्ला केला असून हा हल्ला ठाणे मनसे जिल्हाध्यक्ष विनाश जाधव यांनी केल्याचा आरोप मोरे कुटुंबियांकडून केला जातोय आज दुपारच्या सुमारास अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर अवघ्या काही वेळातच बोईसरमध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांचे भाऊ अतिश मोरे यांच्यावर कोयते तलवार चाकू अशा हत्यारांमार्फत जीवघेणा हल्ला करण्यात आला असून जखमी असलेल्या मोरे यांच्यावर सध्या बोईसरच्या शगुन रुग्णालयात उपचार सुरू आहेत सध्या बोईसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्याकडून पुढील कार्यवाही सुरू आहे मात्र या सगळ्या घटनेमुळे पालघर आणि ठाणे जिल्ह्यात मनसेत मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अंतर्गत वादाचं थेट गेल्यानंतर आता मनसेचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेत आहेत हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे काय प्रकारची काय घटना सर्वप्रथम जो हल्ला झालेला आहे आमचे नेते पक्षाचे त्यांच्याकडून हा हल्ला आम्हाला अपेक्षित नव्हता तर आगामी जिल्ह्यामध्ये राज सन्मान्य राजसाहेब ह्यांना ह्यांच्याकडे पाहून जिल्ह्यामध्ये काम करतो कुठल्या एका व्यक्तीकडे पाहून नाही तरी मतभेद होत असतील मतभेद सर्व पक्षामध्ये असतात पण त्याचा मग त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आपण आमच्या कार्यकर्त्यांनी प्राणगत हल्ला कराल आणि या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो नक्कीच सन्माननी राजसाहेबांकडे आम्ही हा कळवलेला आहे आणि सन्माननी राजसाहेबांकडे आम्हाला अपेक्षा आहे की नक्की तुम्ही याच्यावरती तु कारवाई करावी कारण जर असंच झालं तर पालघर जिल्ह्यामध्ये पक्षाचं कोण काम करायला पुढे येणार नाही आणि ही कुठली तरी हुकुमशाही नाही आहे किंवा ही दरपशाही नाही की तोंड दाबून दुख्याचा मार सहन करावा असं पण आमच्यामध्ये पण महाराष्ट्र से निर्माण सेनेचं रक्त आहे आणि आमच्यामध्ये पण साहेबांची शिकवण आहे आम्ही पण अरेला कार्य करू शकतो पण हा जो हल्ला झाला हा भॅड हल्ला होता आमचे सर्व पदाधिकारी ही साहेबांकडे आम्ही आमचं एक बालघर जिल्ह्याचं मल्लं मांडायला गेलो होतो आणि साहेबांना ते ऐकून असं आश्वासन दिलं होतं की आमचे अविनाश जाधव आणि आपण एकत्र बसून पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत चर्चा करू आणि हे झाल्यानंतर सुद्धा त्याचा राग धरून धरून त्यांनी जे हे कृत्य केलं हे निषेधार्थ आहे याचा आम्ही निषेध करतो असं असं त्यांनी ते स्वतःहून लावून घेतलं ते आमचे नेते आहेत आणि आम्ही आम्ही सन्मान्य राष्ट्रामध्ये सांगितलं की सर्वांचा आदर करायचा ते आमचे मोठे नेते आहेत पक्षाचे नेते आहेत जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्याविरोधात असं आम्ही कुठे मोठी स्टेटमेंट दिलं नव्हतं त्यांनी ते एक वाक्य होतं की त्यांनी मनाला स्वतःवर ओढून घेतलं होतं आणि त्याचं त्यासाठी आमच्या साहेबांनी त्यांची माफी मी मागितली होती आणि ते एक तर थोडंसं त्यांनी ते मनावर घेऊन एक हट्टापाई किंवा एक काय म्हणतो मग बालिशपणा असतो किंवा त्या पद्धतीने ते हे वागले आणि ते आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं हल्ला कुठे झाला हल्ला जो झाला आमच्या समीरेच कार्यालय आहे तिकडे एक सहा आम्ही जसं साहेबांना भेटू आलो होतो तसं संध्याकाळी तिथे बसले होते आणि अचानक एक चार गाड्या आणि त्याच्यामध्ये एक जी गाडी म्हणजे माणसं होती त्यांनी डायरेक्टली अटॅक चालू केले होते हो जाधव साहेब स्वतः होते त्याच्यामध्ये तेच आम्हाला दुःख वाटलं की त्यांनी ते स्वतः होते आणि अविनाश जाधव म्हणजे आपलं आतिश मोरेच त्यांना आता स्टेबल आहे त्याच्यावरती हाताला बरोस मार आहे आणि त्या त्याच्यावरती ऑपरेशन झालेलं आहे आणि आता डॉक्टर पुढचं काय त्यांचा तपास करत आहे म्हणजे त्याच्यावरती चालू आहे पण त्याला जो मार लागलेला आहे आ, हाताला म्हणजे धारदार शस्त्रांनी मारलेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या उजव्या हाताचे रिंग फिंगर आणि मिडल फिंगरचे टेंडन तुटलेत पूर्णपणे त्यामुळे मुवमेंट होत नव्हती आता त्याची सर्जरी केलेली आम्ही इमर्जन्सीमध्ये सेकंड थिंग पेशंट हॅड अ व्हेरी सिव्हिअर ट्रॉमा ॲट लेफ्ट मेस्टॉट रिजन लेफ्ट साईडच्या डोक्याला फार लागलेलं आहे त्यांना तर त्याच्यासाठी आता आपण सिटी स्कॅन करतो आहे तर तिथे घाव वगैरे असं शार्प इंजुरी वगैरे नाही पण आता ते त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं की आ, ते मारत होते कोयतनी पण त्यांनी वार वगैरे वाचवलेत त्यामुळे मोठं काय टाळ टळलेलं आहे ते म्हणजे ही मोठी इंजुरी टळलेली आहे सध्या पेशंट स्टेबल आहे पण अंडर ऑब्झर्वेशनमध्ये आहे आमच्याकडे आता जस्ट सी टी स्कॅनसाठी पाठवलं आहे लेट सी सी टीचा रिपोर्ट येऊ द्या मग ठरवूया आपण काय करायचं पुढे साधारणत किती कारण की आता मी एक तास ता मी सर्जरी करत होतो त्याची त्याच्या एक पंधरा वीस मिनटं अगोदर त्याचं एक्सरे काढले हाताचे एक्सरे काढले एक्सरेमध्ये एक हेअरलाईन एक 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 फ्रॅक्चर आहे दोन यांना एकदम सिविर हेअरलाईन आहे त्यामुळे आम्ही आता प्लास्टर वगैरे सगळं लावलेलं आहे त्यांना सिटी हो सिटी स्कॅनसाठी आता पाठवलंय हो जस्ट पाठवलं हो आत्ताच मी बाहेर निघलो पाच दहा हो मिनटंच झाली टीमधून तर त्यांना आता पाठवलं हो आहे सिटी स्कॅनसाठी जस्ट रिपोर्ट त्याचाच वेट करतो आता सी टी स्कॅनचा काय येतो रिपोर्ट स्टिचेस म्हणण्यामध्ये आता हे टेंडान कट झाले ना त्यांचे तर मध्ये सगळे रिपेअर करून बाहेर एक साधारणतः असतील दहा पंधरा स्टिचेस